नमस्कार, Prajahit News-24मधून मी रियाज शेख. आपण पाहू शकता की बहुजन भारत पार्टीचे अधिकृत उमेदवार मच्छिंद्र कामंत साहेब हे आज लातूर रोड, त्याचप्रमाणे चाकूर, अहमदपूर, लोहा, कंधार, जळकोट, शिरूर ताजबंद, शिरूर आनंदपाळ, त्याचप्रमाणे उदगीर, निलंगा आणि लातूर ग्रामीण, रेणापूर आणि लातूर शहरामध्ये व तसेच मुरुडमध्ये एक झंझावत प्रचार करत असताना आपण पाहिलेला आहे आणि जनतेमधून त्यांना खूप मोठी साथ मिळत आहे आणि विजयाच्या मार्गाने ते चालत आहेत. नागरिकातून असं बोलले जात आहे की ह्यावेळेस दोन्ही पक्षाचा विचार न करता एक तिसरा पर्याय म्हणून आपल्यासमोर आलेला आहे. मच्छिंद्र कामंत साहेब हे उमेदवार आहेत. त्यांचं चिन्ह आहे शिट्टी. 6 नंबरवर त्यांचं चिन्ह आहे आणि त्यांच्या चिन्हाच्या समोर बटन दाबून यावेळेस मच्छिंद्र कामत यांना आपण विजयी करणार आहोत, असं ह्या ठिकाणी नागरिकातून बोललं जात आहे. नागरिकातून उत्तम असा प्रतिसाद या ठिकाणी मच्छिंद्र कामंत यांना मिळत असल्याचे संकेत संपूर्ण जिल्ह्यामध्ये चर्चा रंगलेली आहे की यावेळेस शिट्टी चिन्हाच्या समोरचं बटन दाबूनच हा उमेदवार आपला विजयी होणार आहे. तर मग ठरलं आहे ना, उद्या सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बहुजन भारत पार्टीचे अधिकृत उमेदवार मच्छिंद्र कामंत यांना विजयी करण्यासाठी शिट्टी चिन्हासमोरील बटन दाबून मच्छिंद्र गुणवंतराव कामंत यांना विजयी करा, असं आव्हान उमेदवार बहुजन भारत पार्टीचे उमेदवार यांनी केलेले आहे. जनतेना सर्वांना विनंती करण्यात येत आहे की उद्या सकाळी आपला मतदानाचा हक्क बजावा आणि मला निवडून द्या.